Good morning. इयत्ता नववीच्या भूमितीच्या पुस्तकामधील प्रकरण दोन समांतर रेषामधलं प्रम पहिलं प्रमेय आंतरकोनाचे प्रमेय असे म्हणतात त्याला. दोन समांतर रेषांच्या एका छेदिकेने छेदलेल्या छेदल्यावर छेदिकेच्या कोणत्याही एका बाजूला असणाऱ्या आंतरकोन एकमेकांचे पूरक कोन असतात. म्हणजे समजा रेषा यम समांतर रेषा एन दिलेलं आहे आकृती दोन पॉईंट तीनमध्ये आणि एन ही छेदिका आहे, याच्यामुळे आंतरकोन म्हणजे यम आणि एलच्या मध्ये आणि यांच्या दोघी अंगाशी असलेले ए बी सी डी आंतरकोन तयार झाले. तर एका बाजूला कोण कोण आहे ए बी आणि दुसऱ्या बाजूला डी सी यांची बेरीज एकशे ऐंशी अंश असेल. म्हणजे आपल्याला असं सिद्ध करायची आहे की ए आणि बी एकशे ऐंशी असणार आणि डी आणि सी एकशे ऐंशी असणार. आता हे प्रमेयाच्या साहाय्याने आता इथे सिद्ध केलेलं आहे. तीन शक्यता मानले आहे, मोठी असेल, लहान असेल आणि बरोबर असेल. पण याच्यापेक्षा अजून आपल्याला विद्यार्थ्यांच्या मनात ठासवण्याकरता आपण जिओजेब्राचा आपण उपयोग करू शकतो. आता मी या तीन रेषा काढतोय. इथे पहिली रेषा ठीक आहे, हे असू द्या, आपण असं घेऊया. इनपुट देतो मी, टूल्स घेतो, मला पॉईंट्स घ्यायचे. पॉईंट ए आणि बी घेतला, पॉईंट सॉरी पॉईंट ए आणि बी घेतला आहे मी, पॉईंट सी आणि डी घेतला. त्याच्यातून जाणारे मला रेषा काढायची आहे. इथे लाईन कुठे, ही लाईन ए आणि बीमधून जाणार लाईन काढली, सी आणि डीमधून जाणार लाईन काढली. नंतर मी दोन अजून छेदिकेसाठी पॉईंट घेतले, हे पॉईंट घेतले आणि त्यांच्यामधून जाणारी मी लाईन घेणार आहे.
आता याच्यामुळे काय झाले, ती लाईन दोन ठिकाणी छेदली, ए बीला आणि सी डीला, ई एफ लाईन. तिथे मी पॉईंट घेतो छेदनबिंदूसाठी. समजा ए बीला जीवर छेदली आणि सी डीला एचवर छेदली. आता मी आंतरकोन मोजतो, B G H B G S H G B हा नव्वद पॉईंट शहाण्णव आला आणि D G D H G हा सत्याऐंशी पॉईंट काहीतरी, म्हणजे हा ब्या ब्याण्णव पॉईंट काहीतरी आहे आणि तो सत्याऐंशी, दोघांची बेरीज किती झाली एकशे ऐंशी अंश. आता मी सी एच जी घेतला, सी एच सी घेतला, हा ब्याण्णव पॉईंट शहाण्णव आला आणि ए जी सी घेतला, जी ए घेतला, हा म्हणजे दोघं पॉईंट दोघांची बेरीज किती आली एकशे ऐंशी अंश. बघा हे पॉईंट मी परत घेतो इथे आणि माप मोजतो मी. एच जी ए तो पुढचा कोणाला ए जी ए जी एच हा झाला सत्याऐंशी पॉईंट आणि ए एच जी परत मी त्याचा बाहेरचा मोजून घेतला, जी एस सी हा झाला ब्याण्णव पॉईंट, म्हणजे सत्याऐंशी आणि ब्याण्णव परत एकशे ऐंशी झाला. याच्यावरून आपण विद्यार्थ्यांना सांगू शकतो, हे जरा मोठे कोन घेतले गेले, लघु कोन घ्यायला पाहिजे होते. विद्यार्थ्यांना आपण सांगू शकतो की कशा रीतीने इथे आता कोन दिलेले आहेत सर्वे, हा ब्याण्णव आणि तो सत्याऐंशी दोघांची ॲडिशन केली आपण तर ती ब्याण्णव आणि सत्याऐंशी काय होते, एकशे ऐंशी अंश होते. म्हणजे खालीसुद्धा त्याचं कॅल्क्युलेशन आलेलं असतं, लाईन ए कशातून गेली, बी कशातून गेली. ठीक आहे, तर जिओजेब्राचा उपयोग करून आपण अशा प्रकारे मॅथमॅटिक्सचे सर्व इयत्ता नववीचे प्रकरण दोनमधले समांतर रेषेचे प्रमेय सिद्ध करू शकतो. Thank you.